सकाळच्या शांततेत श्रावणी आणि नचिकेत देवकुळे त्या जुन्या वाड्याच्या दिशेने निघाले. बाहेर शांतता असली तरी त्यांच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं होतं. हा वाडा तसा पाहिला तर जुना आणि निष्प्राण होता, पण आता त्याच्या प्रत्येक भिंतीत एक काळं रहस्य दडलेलं आहे याची त्यांना खात्री पटली होती. वाड्याच्या लोखंडी गेटजवळ त्यांना फुटलेली काच दिसली. नचिकेत क्षणभर थांबून म्हणाला, हा वाडा तर बंद होता ना, मग आर्यन आत कसा गेला? श्रावणी विचारपूर्वक म्हणाली, कदाचित त्याच्याकडे जुन्या चाव्या असतील किंवा तोच इथं पूर्वी राहत असावा. दारातून आत गेल्यावर त्यांना मातीचा आणि एका विशिष्ट प्रकारच्या कुबटवासाचा अनुभव आला. कोळ्यांच्या जाळ्या सर्वत्र पसरलेल्या होत्या आणि प्रत्येक कोपऱ्यात एक अनामिक थंडी जाणवत होती, ज्यामुळे श्रावणीच्या अंगावर काटा उभा राहिला. त्यांनी वाड्याच्या एका बाजूला असलेली जुनी खोली शोधली. तिथे त्यांना एक धूळ साचलेलं लाकडी कपाट दिसलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याला कुलूप नव्हतं. त्यांनी कपाट उघडलं. आत त्यांना जुन्या फाईल्स, काही धुसर झालेले फोटो आणि एक लहान लाकडी खोकं मिळालं. एका फोटोमध्ये एक लहान मुलगा त्याच्या आजी आजोबांसोबत हसताना दिसत होता. खाली त्याचं नाव लिहिलं होतं, आर्यन देवकुळे. श्रावणी हळू आवाजात म्हणाली, हाच तो. हा वाडा त्याचा आहे, हे त्याचं घर आहे. पण नचिकेतची नजर एका फाईलवर खिळली. ती फाईल गावातल्या एका जुन्या डॉक्टरचा अहवाल होता. आर्यन, वय 10, मानसिक आघात, आई-वडिलांचा वाड्यात संशयास्पद मृत्यू. बालक अजूनही रात्री आईचा आवाज ऐकतो म्हणतो. नचिकेत गंभीर स्वरात म्हणाला, म्हणजे आर्यनने त्याच्या आईवडिलांना याच वाड्यात गमावलंय आणि त्याचं बालपण याचं भयान ठिकाणी गेलंय. त्यांच्या बोलणं संपत नाही तोच त्यांना वरच्या मजल्यावर कोणीतरी पावलं टाकल्याचा अस्पष्ट आवाज ऐकू आला. दोघांच्याही अंगावर भीतीने शहारे आले. नचिकेतने बाजूला पडलेली एक जुनी काठी उचलली आणि अत्यंत सावधपणे जिन्याच्या दिशेने निघाला. वरच्या खोलीच्या दारावर लाल रंगात काहीतरी भयानक वाक्य लिहिलेलं होतं, त्या रात्री मी एकटा नव्हतो. त्या क्षणीच आर्यन त्यांच्यासमोर उभा राहिला. त्याचा चेहरा गंभीर होता आणि डोळ्यांत खोल वेदना दिसत होती. तुम्हाला माझं आयुष्य वाईट वाटतं का? त्याने शांतपणे विचारलं. श्रावणी काही बोलू शकली नाही, पण आर्यन पुढे बोलू लागला, या वाड्यात माझ्या आईवडिलांचा मृत्यू अपघात नव्हता. त्यांना कुणीतरी मारलं आणि तो कोणीतरी अजूनही जिवंत आहे. त्याने एका जुन्या आणि भेगाळलेल्या भिंतीकडे बोट दाखवलं. इथे एक लपलेला दरवाजा आहे. मी त्याला उघडण्याचा प्रयत्न करतोय, पण मला तुमच्या मदतीची गरज आहे. श्रावणी आणि नचिकेतने क्षणभर एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्यातील हळूवार नात्यात आता एक चौथं भयाण आणि अंधारं रहस्य प्रवेश करत होतं. त्या रात्री श्रावणी घरी परतली, पण तिचं मन त्या जुन्या वाड्यातच गुंतून राहिलं होतं. आईची रहस्यमय डायरी, आर्यनचा अचानक झालेला प्रवेश आणि त्या वाड्याच्या भिंतीत दडलेलं भयानक रहस्य. तिला काही केल्या झोप येईना. रात्रीचे 2 वाजले असते. कुजबूज, हळू हसणं आणि एका स्त्रीच्या रडण्याचा दबलेला आवाज. घाबरून तिने अंथरुणावरून उठून दरवाजा उघडला, पण बाहेर भयान शांतता होती. कोणीच नव्हतं. तिचा मोबाईल बाजूच्या टेबलावर होता. स्क्रीनवर एका अज्ञात नंबरवरून एक धडकी भरवणारा मेसेज आला होता, तिचा जीव मी घेतला, पण आता माझं शरीर हवंय. ती दचकून जागी झाली.
ते एक भयानक स्वप्न होतं, पण तिच्या पाठीवरून थंड घाम ओघळत होता आणि त्याहून भयानक गोष्ट म्हणजे तिच्या नाजूक गळ्याभोवती काळ्या बोटांचे अस्पष्ट आणि हळूवार वळ दिसत होते. भीतीने थरथरत ती नचिकेतकडे धावली. त्याला रात्री घडलेला सगळा प्रकार सांगितल्यावर तो क्षणभर गंभीर झाला आणि म्हणाला, ही फक्त झोपेतली एखादी वाईट प्रतिक्रिया असेल, पण तू ज्या प्रकारे सांगतेस ते पाहता हे काहीतरी वेगळं नक्कीच आहे. दुसऱ्या दिवशी ते दोघेही पुन्हा वाड्याकडे गेले. आर्यन तिथेच होता, पण तो एका जुन्या आणि पडक्या भिंतीला चिकटून काहीतरी अस्पष्ट आणि विचित्र मंत्र पुटपुटत होता. त्याचे डोळे घट्ट मिटलेले होते आणि त्याच्याभोवती जुने तांत्रिक कागद, जळलेले अंगारे आणि वाळलेली फुलं विखुरलेली होती. नचिकेतला त्याचा हा प्रकार पाहून खूप राग आला. तू श्रावणीला घाबरवतो आहेस ना? पण आर्यन त्याच्याकडे थंडपणे हसला आणि म्हणाला, मी नाही, ती आहे, जी अजूनही इथेच आहे, जिचा मृत्यू झाला, पण तिचा आत्मा अजूनही या वाड्यात अडकून राहिला आहे. श्रावणीने भीतीमुळे थरथरत्या आवाजात विचारलं, ती कोण आहे? आर्यन शांत पण खोल आवाजात म्हणाला, माझी आई. तो पुढे म्हणाला, ती एकेकाळी या देवकुळे वाड्याची सुशिक्षित मालकीण होती, पण गावातल्या अंधश्रद्धाळू लोकांना तिचा तंत्रविद्येवरचा विश्वास खटकला आणि एक भयानक रात्र आली, जिथे लहानग्या आर्यनने स्वतःच्या डोळ्यांनी तिचा मृत्यू पाहिला, पण त्या खून करणाऱ्यांचा चेहरा त्याच्या बालमनात धूसरच राहिला. आर्यन पुढे म्हणाला, ती अजूनही इथेच आहे आणि तिला असं वाटतं की तू म्हणजे तिच्या त्या जुन्या शत्रूंच्या वंशाची एक. श्रावणी पूर्णपणे गोंधळली, म्हणजे माझ्या आईचं या सगळ्याशी काय संबंध? आर्यन फक्त रहस्यमयपणे म्हणाला, ती एकटीच नव्हती त्या रात्री. तेवढ्यात वाड्याच्या हवेत अचानक गारठा पसरला. वाड्याच्या एका जुन्या आणि पडक्या भिंतीतून एक भयानक आवाज येऊ लागला. जणू कुणीतरी आतून खडबडीत पृष्ठभागावर तीक्ष्ण नखं ओढावी तसा तो खरवडण्याचा आवाज होता. देवकुळे वाड्याचं लपलेलं भयानक सावट आता जिवंत होत होतं. खरवडण्याचा तो भयानक आवाज ऐकून श्रावणी आणि नचिकेत भीतीने थिजून गेले. आर्यन मात्र शांतपणे त्या भिंतीकडे बघत होता. त्याच्या चेहऱ्यावर भीतीऐवजी एक प्रकारची विचित्र उत्सुकता दिसत होती. आर्यन म्हणाला, ऐकलात? ती आहे आतमध्ये. नचिकेतने धाडस दाखवत विचारलं, आत काय आहे आणि तुझ्या आईला कोणी मारलं? आर्यनने एक दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली, माझ्या आईला गावातल्या काही लोकांनी मारलं. त्यांना वाटत होतं की ती काळी जादू करते. त्या रात्री मी सगळं पाहिलं. ते तिला मारत होते आणि ती वाचवण्यासाठी या भिंतीच्या मागच्या गुप्त दरवाजात लपण्याचा प्रयत्न करत होती, पण ते तिला शोधून काढलं. त्याने त्या विशिष्ट भिंतीवर हात ठेवला. हा दरवाजा हाच माझ्या आईच्या मृत्यूचा साक्षीदार आहे. मला खात्री आहे, तिच्या मृत्यूचं सत्य याच दरवाजात दडलेलं आहे. श्रावणी आणि नचिकेतने आतापर्यंत जे ऐकलं होतं त्यावर विश्वास ठेवणे कठीण होते, पण आर्यनच्या डोळ्यांतील वेदना आणि त्या वाड्यातील भयान वातावरण त्यांना त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्यास भाग पाडत होते. नचिकेतनं विचारलं, पण हा गुप्त दरवाजा उघडायचा कसा? आर्यनने जमिनीवर पडलेले काही जुने तांत्रिक कागद उचलले. माझ्या आईने याबद्दल काहीतरी लिहून ठेवलं असेल, मला ते शोधायला हवं. ते तिघेही मिळून त्या जुन्या खोलीत परत गेले.
आणि कागदपत्रे शोधू लागले. बराच वेळ शोधल्यानंतर श्रावणीला एका विशिष्ट प्रकारच्या चिन्हाने बनवलेली एक जुनी योजना मिळाली. ती योजना त्या भिंतीच्या गुप्त दरवाजाची होती आणि तो उघडण्याची किल्ली एका विशिष्ट ठिकाणी लपवलेली असल्याचं त्यात नमूद केलं होतं. योजनेत दाखवलेल्या जागेवर त्यांना एक जुनी आणि गंजलेली चावी सापडली. आर्यनने ती चावी घेऊन धावत जाऊन त्या भिंतीतील एका लहान छिद्रात टाकली आणि हळूच फिरवली. क्षणभर काहीच झालं नाही, पण अचानक भिंतीत एक कट आवाज आला आणि ती हळूहळू सरकू लागली. त्यामागे एक लहान आणि अंधारी खोली उघडली. त्या खोलीत धूळ आणि अंधार होता. नचिकेतने आपला मोबाईल टॉर्च चालू केला आणि आत प्रकाश टाकला. त्यांना तिथे एक हाडांचा सापळा दिसला. तो सापळा एका स्त्रीचा होता आणि त्याच्याजवळ काही जुनी वस्त्र आणि एक तुटलेली बांगडी पडलेली होती. आर्यन धावत पुढे गेला आणि त्या बांगडीला हातात घेत ओक्साबोक्षी रडू लागला. श्रावणी आणि नचिकेतलाही त्या दृश्यानं गहिवरून आलं. त्या अंधाऱ्या खोलीत एका निष्पाप स्त्रीच्या क्रूर हत्येचं सत्य दडलेलं होतं. तेवढ्यात खोलीच्या एका कोपऱ्यातून एक किंचाळण्याचा आवाज आला. ते तिघेही दचकले आणि त्या दिशेने बघितले. तिथे एक वृद्ध आणि घाबरलेला माणूस उभा होता. तोच माणूस होता ज्याने डॉक्टरच्या अहवालात आर्यनच्या मानसिक आघाताचा उल्लेख केला होता. गावातला जुना डॉक्टर. डॉक्टर थरथरत्या आवाजात म्हणाला, तुम्ही इथे काय करत आहात? हे सत्य बाहेर येऊ नये म्हणून मी किती प्रयत्न केले. आर्यनने रागाने विचारलं, म्हणजे तुम्हाला सगळं माहीत होतं? तुम्ही माझ्या आईच्या खुन्यांपैकी एक आहात? डॉक्टर घाबरून म्हणाला, नाही, मी त्यावेळी खूप घाबरलो होतो. गावातले ते लोक खूप शक्तिशाली होते. त्यांनी मला धमकावलं होतं. श्रावणीने कठोरपणे विचारलं, पण तुम्ही पोलिसांना का नाही सांगितलं? डॉक्टर खाली बघून म्हणाला, माझी हिंमत नव्हती. मला माझ्या कुटुंबाची भीती वाटत होती. आर्यन आता शांत झाला होता. त्याच्या डोळ्यांतील वेदना कमी झाली होती आणि त्याची जागा एका निश्चयाने घेतली होती. आता सत्य बाहेर येईल, तो म्हणाला आणि नचिकेतकडे बघितलं. नचिकेतने त्याला होकारार्थी मान हलवली. त्यानंतर श्रावणी आणि नचिकेतने पोलिसांना बोलावून घेतलं. गुप्त दरवाजा आणि त्यातील सापळा पाहून पोलीसही चक्रावून गेले. डॉक्टरने घाबरून त्या रात्री घडलेली सगळी घटना पोलिसांना सांगितली. त्याच्या माहितीच्या आधारावर पोलिसांनी त्या गुन्ह्यात सामील असलेल्या अजून काही लोकांना अटक केली. आर्यनला त्याच्या आईच्या मृत्यूचं सत्य मिळालं होतं. त्या भयाण वाड्यातील वाईट सावट आता दूर झालं होतं. श्रावणी आणि नचिकेतने त्याला आधार दिला आणि त्याच्या पुढील आयुष्यात त्याला एक मित्र म्हणून साथ देण्याचा निर्णय घेतला. त्या वाड्याने अनेक रहस्यं लपवून ठेवली होती, पण अखेरीस सत्याचा विजय झाला होता. प्रेमाच्या त्रिकोणाला आता न्यायाची आणि शांततेची नवी दिशा मिळाली होती. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.